बाभळेश्वर हद्दीमधील नगर मनमाड महामार्गावर पिंपरी निर्मळ टोलनाका येथे रस्ता सुरक्षा अभियान 2024 अंतर्गत वाहतूक नियमांचं पालन तथा जनजागृती मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे अप्पर पोलीस महासंचालक रवींद्र कुमार सिंगल, पोलीस अधीक्षक महामार्ग पुणे परिक्षेत्र लता फड, पोलीस उपअधीक्षक गजानन टोनपे पुणे विभाग, बोरसे मंडल पोलीस निरीक्षक अहमदनगर व पोलीस सब इन्स्पेक्टर विशाल सनस यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर RTO Dharmaraj Patil यांच्या सहकार्याने पोलीस केंद्र बाभळेश्वर हद्दीमधील नगर मनमाड महामार्गावर पिंपरी निर्मळ टोलनाका येथे रस्ता सुरक्षा अभियान 2024 अंतर्गत वाहतूक नियमांचे पालन तथा जनजागृती मोहिमेला सुरुवात झाली आहे. याप्रसंगी ट्रक चालक, बस चालक, दुचाकीस्वार यांना वाहतूक नियमांचे पालन कसे करावे याविषयी प्रबोधन आणि जनजागृती कार्यक्रम घेण्यात आले. याप्रसंगी त्यांना वाहन चालविताना मोबाईलचा वापर करू नये, वाहनांचे कागदपत्र सोबत ठेवणे, ट्रिपल सीट प्रवास न करणे, मोटारसायकल चालविताना हेल्मेटचा वापर करणे, वेग मर्यादांचे पालन करणे, ओव्हरटेक करताना उजव्या बाजूने वाहने चालवणे, चालक परवाना असल्याशिवाय वाहन न चालवणे आणि मोटर वाहन कायद्याअंतर्गत वाढ झालेल्या दंडाच्या रकमेबाबत समजावून सांगण्यात आले. वाहनांवर विशेषतः पाठीमागील बाजूस रिफ्लेक्टर लावणे, महामार्गावर धोकादायक परिस्थितीमध्ये कोणतेही वाहन थांबवू नये, वाहन चालविताना वेग मर्यादांचे पालन करावे, चारचाकी वाहन चालविताना चालक आणि सर्व प्रवाशांनी सीटबेल्ट वापरावे. ज्या वाहनांवर प्रलंबित दंड आहेत त्यांनी महामार्ग पोलीस केंद्राशी संपर्क साधून तात्काळ दंड भरून घ्यावेत याविषयी देखील मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी पोलीस उपनिरीक्षक Vishal Sanas, police sub inspector Yashwant Gaikwad, police head constable Santosh Thombare, Akhtar Shaikh, Sunil Popalghat, Bhagwan Waghmode, Vijay Tribhuvan आदींचे सहकार्य लाभले. तर या मोहिमेविषयी motor vehicle inspector Dharmaraj Patil यांनी अधिक सांगितले.
निमित्ताने दरवर्षी आपण प्रादेशिक परिवहन विभाग तसेच वाहतूक पोलीस तसेच महामार्ग म्हणजे PWD यांच्या संयुक्त विद्यमाने आपण रस्ता सुरक्षा अभियान राबवत असतो. यावर्षी आपण रस्ता सुरक्षा सप्ताह न घेता केंद्र शासनाच्या अधिसूचनेनुसार आपण पूर्ण महिनाभर रस्ता सुरक्षा अभियान राबवणार आहोत आणि त्याची सुरुवात 15 जानेवारीपासून 14 फेब्रुवारीपर्यंत झालेली आहे. या वर्षाचं ब्रीदवाक्य आहे की रस्ता सुरक्षा जीवन रक्षा. याच्यात आपल्याला प्रायमरी आपण गुड सॅमिटेरियन हा एक विषय घेतलेला आहे. म्हणजेच एखादा अपघात झाला रस्त्यावर तर तो जो गोल्डन our असतो अपघातातल्या जे अपघातग्रस्त व्यक्ती असतात त्यांना वाचवण्याचा, तर त्याच्या बाबतीत बरीच निग्लिजन्सी आपल्या समाजामध्ये, आपल्या एकंदरीत देशामध्ये दिसून येते. तर अशा केसमध्ये आपल्या सर्वांना या निमित्ताने मी आवाहन करू इच्छितो की जर आपल्याला समोर एखादा ॲक्सिडेंट दिसला किंवा काही कोणी अपघातग्रस्त दिसले तर त्यांचे फोटो सेल्फी न काढता किमान 108ला फोन करा. 108ला फोन करून वैद्यकीय मदत बोलवा.
जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधता आला, संपर्क साधा आणि लोकांचे प्राण वाचवा. आपण प्रशिक्षित नसाल तर त्यांना हात लावू नका, पाणी पाजू नका, परंतु फक्त 108ला फोन करा आणि वैद्यकीय मदत देण्याचा प्रयत्न करा. तसंच नवतरुणांसाठी एक मेसेज राहील की आपण हेल्मेट शक्यतो वापरा. हेल्मेट शक्यतो नाही, वापराच. जर आपण हेल्मेट दुचाकी वाहन चालवत असाल तर, कार वगैरे चालवत असाल तर रोड सेफ्टीच्या निमित्ताने आपण सीट बेल्ट वापरा. आणि असे अनेक सूत्री आहेत जे आपण कायद्यानुसार, नियमानुसार चाललं पाहिजे आणि आपला स्वतःचा तसेच इतरांचा जीव पाळला पाहिजे, जीव वाचवला पाहिजे. धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.